नमस्कार मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात पुनर्जन्म असतो की नाही याच्यावर वाद चर्चा होत राहतील, पण राजकारणात मात्र पुनर्जन्म असू शकतो. काल मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नारायण राणेंच्या समर्थनार्थ जे भाषण केलं त्या भाषणाने मला अनपेक्षित सुखद असा धक्का बसला. अर्थातच हा धक्का बसला तरी ते भाषण हीच मनसेची भूमिका असेल आहे असं सांगता येत नाही, कारण तुम्ही म्हणता तसं जसं ऋतूनुसार आईस्क्रीम बदलतात, आत्ता सगळेजण मँगो आईस्क्रीम खात आहेत, आंब्याचं आईस्क्रीम खात आहेत, नंतर कदाचित शहाळ्याचं आईस्क्रीम खातील, नंतर स्ट्रॉबेरीचं आईस्क्रीम खातील. तसं मनसेचं असतं. मनसेची भूमिका अनेकदा बदलत असते आणि ती भूमिका कुठली ठेवायची हे केवळ आणि केवळ राज ठाकरे ठरवतात. तिथेही असं काही सगळेजण विचार करून ठरवतात असं नसतं. आणि त्यामुळे काल राज ठाकरेंनी मांडलेली भूमिका अंतिम भूमिका आहे की नाही हे आपल्याला चार जूनपर्यंत तरी सांगता येणार नाही. चार जूनला निकाल लागल्यानंतर कळेल की काय भूमिका असणार. पण तरी देखील हे जे भाषण केलं त्या भाषणाचा सूर जो होता तो मत मोदींसाठी असा होता, म्हणजे प्रचार राणेंसाठी मत मोदींसाठी असा सूर होता. आणि त्याच्यामुळे मला आश्चर्याचा सुखद धक्का बसला. भाषणाच्या सुरुवातीलाच राज ठाकरे यांनी सांगितलं की मी एकदा पाठिंबा दिल्यावर कोणासाठी भाषण करावं लागेल असं वाटलं नव्हतं, पण नारायणरावांनी बोलावलं आणि मी संबंध जोडणारा माणूस आहे, ठेवणारा माणूस आहे, तोडणारा माणूस नाही, आणि त्याच्यामुळे मी नारायण राणेंसाठी प्रचाराला आलेलो आहे. पण खरं तर प्रचाराची गरज नाही, नारायण राणे सहज जिंकत आहेत. पण त्याच्यानंतर मात्र त्यांनी जी भूमिका मांडली ती एक त्यावर विशेष व्हिडिओ करावा अशी आहे. मित्रांनो, खरंच सांगतो, मला कायम हे दुःख वाटत होतं की महाराष्ट्राच्या राजकारणात जे प्रादेशिक पक्ष आहेत त्यांच्यापैकी कोणालाही विकासाची दृष्टी काय आहे ते आत्तापर्यंत वाटलं नव्हतं. शरद पवार यांचा पक्ष प्रादेशिक पक्ष असला तरी ते स्वतःला राष्ट्रीय राष्ट्रवादी पक्ष समजत होते. जागा दहा पण आव काँग्रेसला पर्याय असल्याचा, पण तरी देखील तो प्रादेशिक पक्ष आहे आणि शरद पवारांना विकासाची जाण आहे. पण जसं नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात म्हटलं की गेली पंचेचाळीस वर्ष शरद पवारांचं राजकारण हे केवळ स्वकेंद्रित असल्यामुळे स्वतःच्या व्यक्तिगत स्वार्थासाठी राजकारणासाठी महाराष्ट्राच्या विकासाचा विचार त्यांनी फारसा केला नाही.
आणि त्यामुळे शरद पवारांना याच्यात धरता येत नाही. पण खास करून शिवसेनेच्या बाबतीतलं जे राजकारण होतं, केवळ भावनेचं राजकारण आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रश्नांची जाण नाही. सुरुवातीला वाटलं होतं की आदित्य ठाकरेंना ती जाण असेल. आदित्य ठाकरेंचं जिथे शिक्षण झालंय, ज्या प्रकारचं भाषण ते करू शकतात ते बघता असं वाटलं होतं. पण गेल्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये आदित्य ठाकरेंची जी भाषणं आहेत, म्हणजे आरेच्या जंगलामुळे होणारं पर्यावरणाचं नुकसान असेल किंवा महाराष्ट्रात लाखो रोजगार तयार झाले होते, कुठले तर फॉक्सकॉन आली असती तर झाले असते म्हणून ते झाले होते, ते आता गुजरातला गेले, गुजरातमध्ये तरी फॉक्सकॉन कुठे? अशा प्रकारची बालिश भाषणं जेव्हापासून आदित्य ठाकरे करायला लागले तेव्हापासून काही पुन्हा मला जो विश्वास एक निर्माण झाला होता की आदित्य ठाकरेंना थोडीशी ती विकासाची जाण आहे, तर ती दिसलं नव्हतं. ही जाण राज ठाकरेंना आहे, खास करून दोन हजार बारा साली, अकरा बारा साली जेव्हा त्यांनी गुजरातचा दौरा केला होता आणि या दौऱ्यानंतर त्यांनी ज्या प्रभावीपणे नरेंद्र मोदींचं काम महाराष्ट्रात सांगायचा प्रयत्न केला होता तेव्हा ते महाराष्ट्रातल्या भाजपालाही जमलं नव्हतं. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे काम मोदींचं आणि प्रचार मनसे करणार असं कॉम्बिनेशन तेव्हा दिसत होतं. पण नंतर म्हणतात ना, एक नशिबाने थट्टा मांडली तसं मनसेचं झालं. दोन हजार चौदा साली भाजपाने शिवसेनेचा हात पकडला आणि तो स्वाभाविक होता, कारण काही काळापूर्वीच बाळासाहेब ठाकरेंचं निधन झालं होतं आणि मनसेने तेव्हा जी भूमिका उत्तर भारतीयांबाबत घेतली होती ती भूमिका घेऊन भाजपाला राष्ट्रीय स्तरावर पुढे जाता आलं नसतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे भाजपाने शिवसेनेला सोबत घेतलं, शिवसेनेची लॉटरी लागली, अनपेक्षितरित्या सतरा अठरा खासदार निवडून आले. एकोणीसला तोच परफॉर्मन्स पुन्हा राहिला. एकोणीस साली राज ठाकरेंनी स्वतः स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. म्हणजे त्याच्यामध्ये नोटबंदीचा मुद्दा पटला नसला समजू शकतो, अन्य कुठला मुद्दा पटला नसता समजू शकतो, पण ज्या आवेशात त्यांनी नरेंद्र मोदींना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला आणि एका प्रकारे ते काँग्रेस आणि अन्य पक्षांच्या त्यांचे प्रमुख प्रचार प्रमुख असल्यासारखं त्यांनी काम केलं, ते बघता ही काही गोष्ट साध्य झाली नाही. आता पुढे जाऊन पुन्हा एकदा मनसे आणि भाजपा युती होणार का हा संभ्रम लोकांच्या मनात होता. झाली तरी ती कोणत्या आधारावर होणार, कारण एकीकडे भाजपाला स्वतःच्या ताकदीवर महाराष्ट्रात सत्तेवर यायचं आहे आणि त्याच्यासाठी मनसेला सोबत घेतलं तर मनसेला मोठं कशाला करायचं, म्हणजे स्वतःला आधी मोठं व्हायचं आहे तर दुसऱ्यांच्या मुलांना मोठं कशाला करायचं, हा विचार भाजपाने करणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे ही संधी कायमची हुकली की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती होती. पण कालच्या भाषणांनी एक मनात आशा निर्माण झाली की जर भाजपाला आपल्या मित्रपक्षांसकट मोठं यश मिळालं आणि विधानसभेत त्याची पुनरावृत्ती झाली तर पहिल्यांदाच महाराष्ट्राचं राजकारण एक विकास केंद्री राजकारण, आणि नुसतं विकास केंद्री म्हणजे रस्ते बांधणं, फ्लायओव्हर बांधणं अशी कामं करण्याचा विकास नाही, तर लोकांच्या मनात आपल्याला नेमकं महाराष्ट्राला कोणत्या मार्गावर न्यायचं आहे, काय करायचं आहे, त्याच्यात कोणते धोके उद्भवू शकतात, अशा प्रकारची एक समज असलेलं, कन्सेन्सस असलेलं राज्य महाराष्ट्र होऊ शकेल असे असा विश्वास मला वाटला. कालच्या भाषणाचं, राज ठाकरेंचं भाषण तुम्ही नीट ऐका. काल त्यांनी जैतापूरचा मुद्दा काढला, काल त्यांनी नाणारचा मुद्दा काढला. म्हणजे पहिले त्यांनी उद्धव ठाकरेंवरही टीका केली की उद्धव ठाकरेंची टीका ही केवळ आणि केवळ स्वतःच्या मुख्यमंत्री पदासाठी आहे, केवळ आणि केवळ सत्तेत राहण्यासाठी आहे, बाकी त्याला काही अर्थ नाही आहे. आणि जैतापूरचा जो मुद्दा त्यांनी मांडला, ठीक आहे, तो खूप वरवरचा होता, मान्य आहे, पण तरी देखील ही वस्तुस्थिती आहे की गेल्या काही वर्षामध्ये भारतात अनेक अनेक अणुऊर्जा प्रकल्प झालेले आहेत. मी पूर्वेचे म्हणत नाही आहे, पण अगदी कुडनकुलम असेल किंवा गुजरातमध्ये असेल, आंध्र प्रदेशमध्ये असेल, हे अणुऊर्जा प्रकल्प झालेले आहेत. भारताची विजेची गरज तिप्पट ते चौपट वाढणार आहे. ती जर गरज वाढणार असेल तर सौर ऊर्जा बनवणं ठीक आहे, पण सौर ऊर्जेला किती मोठं क्षेत्रफळ जमिनीचं लागतं त्याचाही विचार व्हायला पाहिजे. आणि सौर ऊर्जेला पर्याय पाहिजे, कारण रात्री सौर ऊर्जा बनवू शकत नाही आणि त्यामुळे आपल्याला जे पॉवर मिक्स पाहिजे. आणि अणुऊर्जा प्रकल्पाला, जैतापूरच्या अणुऊर्जा प्रकल्पाला ज्या आधारावर विरोध केला जात होता की स्फोट झाला तर, किंवा मला वाटतं स्फोटापेक्षा जपानमध्ये फुकुशिमा येथे जेव्हा सुनामी आली आणि त्या सुनामीमध्ये त्या न्यूक्लिअर रिॲक्टरमधनं गोष्टी लिकेज सुरू झालं, त्याच्यामुळे जगातल्या अनेक देशांनी अणुऊर्जा प्रकल्प बंद केले. पण दुसरीकडे हा विचार करणं देखील आवश्यक आहे की जर कोकणात सुनामी आली तर ही सुनामी मुंबईला येणार नाही का? ही सुनामी तारापूरला येणार नाही का? ही सुनामी कुडनकुलमला येणार नाही का? म्हणजे सुनामी कुठल्याही किनाऱ्यावर येऊ शकते. मग बाकीच्या किनाऱ्यावरचे अणुऊर्जा प्रकल्प आहेत तसेच ठेवून कोकणात मात्र अणुऊर्जा प्रकल्पाला विरोध करायचा, म्हणजे जिथे मुंबईत दीड कोटी लोक किमान या तुर्भ्याच्या अणुप्रकल्पाच्या अवतीभोवती राहतात, तिकडे काही स्फोट झाला तर किती लोकांचं आयुष्य जी धोक्यात येईल. पण ते आयुष्य धोक्यात ठेवायला काही हरकत नाही, पण कोकणात मात्र हा प्रकल्प होता का म्हणे, हा जो दुटप्पीपणा आहे. आणि म्हणूनच ही सगळी चहा बिस्किट मंडळी फोफावतात, कारण अशा प्रकारची तुमची राजकीय भूमिका असली की कुठल्याही प्रकारची सखोल चर्चा होऊनच द्यायची नाही. चर्चा नुसती वरवरची करायची, त्याच्यात या निर्भय बनो गँगच्या चार लोकांना बोलवायचं आणि त्यांना तज्ज्ञ असल्यासारखं दाखवून वरवरचे मुद्दे मांडायचे. माझं असं म्हणणं नाही आहे की अणुऊर्जा प्रकल्प हाच एक देशापुढचा मार्ग आहे. ग्रीन हायड्रोजन असू शकतो, आणखीन कुठला असू शकतो, पण त्याच्यावर चर्चा तर गंभीर व्हायला पाहिजे. दुर्दैवाने ही चर्चाच घडवून आणायची नाही.
ती चर्चा करण्याची ताकद, ती चर्चा त्याच्याबद्दलचे मुद्दे मांडण्याची ताकद राज ठाकरेंकडे आहे. ते वापर करतील की नाही अजून मी सांगू शकत नाही. पुढचा मुद्दा आहे नाणारचा, जे तिथेही त्यांनी योग्य भूमिका मांडली. जर आत्तापर्यंत प्रत्येक विकास प्रकल्पांमध्ये जमिनींचे व्यवहार होत असतील, मग ते महामार्ग असो, मग ते बुलेट ट्रेन असो, मग ते रिफायनरी असो, तुमचा खरंच उद्देश मराठी माणसासाठी असेल की मराठी माणसाला तिथला जो भूमिपुत्र आहे, शेतकरी आहे, त्याला त्या शेतीच्या जमिनीचा मोबदला मिळाला पाहिजे, ही स्तुत्य भूमिका आहे. आणि त्याच्यामुळे त्याच्या हातातून जर कोणी जमीन काढली असेल आणि त्याला त्याचे हक्क मिळाले असेल तर गोष्ट वेगळी. पण तुमचा उद्देश केवळ आणि केवळ मी जे जमिनीचं पॅकेज माझ्या लोकांनी विकत घेतलंय तिथे प्रकल्प झाला तर मला शंभरपट फायदा होईल, म्हणजे मला त्याच्यात गुजराती मारवाड्यांशी काही देणं घेणं नाही आहे, मला त्याच्यात पर्यावरणाशी काही देणं घेणं नाही आहे, मला फक्त माझ्या सोयीच्या जमिनीच्या पट्ट्यावर. आणि हीच गोष्ट खरं तर आरे कारशेडच्या माध्यमातूनही दिसून आली होती. पण त्याच्याबद्दल नेमकेपणाने बोलण्याचं धाडस राज ठाकरेंनी दाखवलंय, त्याच्यासाठी त्यांचं अभिनंदन. आणि आता अशा प्रकारची जर भूमिका घेतली, मतभेद असले तरी चालतील पण भूमिका घेतली तर महाराष्ट्राचं राजकारण दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकांनंतर विकासाच्या मार्गावर जाऊ शकेल. मित्रांनो, जगभरात खूप मोठ्या प्रमाणावर स्थित्यंतर होत आहेत. आता मी एक इकॉनॉमिस्टच्याही एका लेखावर व्हिडिओ करणार आहे की कशा प्रकारे फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉन यांनी संपूर्ण युरोप बाराच्या भावात जाईल अशी भी भीती व्यक्त केली. ज्या प्रकारच्या गोष्टी तिकडे होत आहेत, अमेरिकेत गोष्टी अतिशय एका प्रकारे असंतुलित अशा आहेत आणि त्याचा फायदा भारताने घ्यायचा, फायदा नाही घेता आला तर आपण त्याच्यात भरडले कसे जाणार नाही याचं आपण डोळ्यासमोर ठेवणं, ही गोष्ट डोळ्यासमोर ठेवणं अतिशय आवश्यक आहे. आणि ते करताना जर राजकारण कुठल्या तरी फालतू विषयांवर सकाळी पिचकारी मारून नऊ वाजता किंवा प्रातर्विधी करायचे दाखवून लोकांना त्याच्यावर दिवसाचा अजेंडा चालवायचा असं जर राजकीय पक्षाचा कार्यक्रम असेल तर ते महाराष्ट्राच्या राजकारणासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी घातक आहे. आणि ते बदलण्याची ताकद राज ठाकरेंची आहे. आत्तापर्यंत त्यांनी अनेकदा प्रयत्न केला, गोष्टी झाल्या नाहीत आणि लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आता अनेक लोकांनी सोडून दिलं की काय होणार नाही. पण तरी देखील राज ठाकरे जेव्हा पुन्हा एकदा अशा प्रकारचं भाषण करतात तेव्हा मनात पुन्हा एकदा एक सुप्त अशी आकांक्षा जागृत होते की हो, असं होऊ शकतं. अर्थात ते होऊ शकतं, ते करायचं का नाही हे राज ठाकरेंच्या हातात आहे. पण आपण मात्र हे भाषण आवर्जून पहा अशी आपल्याला विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो.